नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करण्यात यावे, या आशयाचे निवेदन मराठा युवा संघ छावा संघटनेच्या वतीने जिल्हाप्रमुख प्रदीप पाटील हुंबाड यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनावर विक्रम पाटील बामणीकर, युवा जिल्हाध्यक्ष संभाजी पाटील पवडे, कंधार तालुका अध्यक्ष व्यंकटराव पाटील चिंचोलीकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जय छावा, जय महाराष्ट्र, जय भीम. आज शेतकऱ्याची खूप नुकसान झालेली आहे. तीन दिवस झालं सतत सतत पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांना सरसगट नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचनाम्याचे आदेश देण्या देण्यासाठी कलेक्टर साहेबांना आम्ही आता निवेदन दिलेलो आहोत आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, तात्काळ आम्ही तहसीलदारांना, तलाट्यांना, मंडळ अधिकाऱ्यांना पाठवून प्रत्येक सर्वेनुसार गटनुसार जाऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची आम्ही भूमिका करेल असे त्यांनी सांगितलेले आहेत. जरी करता कोणता अधिकारी असेल, कोणी तालुक्यावरला कोणी गैरसोय करीत असेल तर छावा मराठा युवा महासंघ नांदेड जिल्ह्याच्या वतीने सर्व शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही आम्हाला संपर्क करावा. कोणाचे जनावरं गेले असतील, कोणाचे घर उद्ध्वस्त झाले असतील, पडले असतील, अनेक नुकसान झाले असेल, त्या ठिकाणी शासनाकडून आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये ह्याप्रमाणे मागणी आम्ही केलेली आहोत शासनाकडे. आणि शेतकरी शेतकरी इतका अहवालदिल झालेला आहे, कारण शेतकऱ्यापाशी कर्जमाफी सुद्धा झालेली नाही. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी करावी हे सुद्धा आमची या निवेदनाद्वारे शेतकऱ्याची मागणी आहे. कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना त्यांना कळण्याची सूचना आम्ही दिलेली आहे. साहेबांनी त्यांनी आम्ही फॉलोअप करता अशी आम्हाला गवाही दिलेली आहेत. नमस्कार.
छावा संभाजी पाटील, जिल्हा अध्यक्ष, नांदेड. आम्ही एक आताच थोड्या वेळाखाली जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिले की नांदेड जिल्ह्यामध्ये खूप अतिवृष्टी झाली, मुखेडला जनावरे वाहून गेले, किनवट, माहूर, अर्धापूर. कालच कंधारमध्ये एक अं, माजी ग्राम नगरसेवक ही आहेत, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांचा दोघाचा मृत्यू झाला. आणि सर्व पंचनामे व्यवस्थित करावं, कोण्या एखाद्या एजन्सीला काम देण्यापेक्षा त्याच्यामध्ये जबाबदार व्यक्ती, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक असे सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांना स्पॉटला पाठवून त्यांचे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावं व स- जे लाभार्थी घरकुलापासून वंचित आहेत त्यांना तात्काळ लाभार्थ्यांचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करावं आणि अशी आमची मागणी त्या मुख्यमंत्री साहेबांना आम्ही पाठवल्या निवेदनामार्फत.